हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आता वाजलेत दहा वाजलेत. तर आम्ही चाललो आहे पाचगणी वाई या ठिकाणावरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण भेटू.
और करना है मारिए, पूरा जाएगा। और करना है तो बीच में मारिए, नीचे वाला भी इसमें मारना चाहिए था। और करना है और बीच में मारिए।
नऊ. अब अब आया ना.
और करना है मैडम आपको?
मॅक्स म्युझियम आहे, दिसला मॅक्स म्युझियम इथे आहे. लय रेट पण लय आहे. हे जेम्सचे सर्व हे आहे. हां बघूया आता कसं काय. येतच. हां
या इकडून स्टार्टिंग.
चिक्की आहे. हां मराठी
बघा, ही सॉफ्ट चिक्कीतली स्पेशल आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्ट्रॉबेरी, अंजीर, गुलकंद, खजूरमध्ये येणार. शुगर फ्रीमध्ये पाहिजे तर अंजीर आणि खजूरवाले येते.
हा,
चिक्की सहा महिने विदाउट चांगली जाते.
अरे तुला नाही विचारत आहे का?
दाखव.
कोणती वाली?
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरीच आहे. स्ट्रॉबेरी चिक्की आहे. पूर्ण स्ट्रॉबेरी आहे का?
हो.
सर्व फ्लेवर्स आहेत.
हं?
सर्व फ्लेवर आहेत. स्ट्रॉबेरी, मलाई, सर्व मलाईच असेल.
मला हे सगळं सव्वीस. छोटा डबा नाही.
असं आहे सिंगल पीस.
तर तुम्ही आलात ना इकडे तर नक्की या, चांगले आहेत.
सगळं स्ट्रॉबेरीचच आहे.
स्ट्रॉबेरीचंच आहे सर्व.
चिक्की.
हे चिक्की आहे ना?
हम्म. एकशे चाळीस, एकशे चाळीसची आहे, कमी असेल.
हं? हं.
ठीक आहे.
काय आहे काय काय आहे ते?
ते आहे.
आंब्याचं
हे कितीला आहे?
काय आहे ते?
हे दुधात खाऊ शकतो. स्ट्रॉ. हम्म.
अजून चिक्की वगैरे काय?
तू दाखव.
महाग आहे.
किती? अडीचशेला असेल.
कितीच आहे?
चारशे ऐंशी चारशे बत्तीसला.
चारशे बत्तीसला भेटेल.
पारसी पॉईंटमध्ये आलो आहे आता आम्ही. खोल बघ किती आहे ना. हां,
हम्म. महाबलेश्वर असाच आहे.
सर्व खोल.
घरं पण त्यांची बघा कुठे ना.
पारसी पॉईंटचा व्ह्यू बघा काय भारी आहे, एकदम मस्त वाटतो व्ह्यू. वारा एकदम थंडगार आणि ती खाडी नदी, ती बघा नदी पारसी पॉईंटवरून दिसते ती नदी, मस्त वाटतो एकदम. खाली घरं आहेत. थंडी किती लागत असेल खाली, एकदम चारही साईडने डोंगर, मध्ये नदी आणि बाजूलाच घरं नदीच्या. जाम थंडी लागत असेल.
हे.
काय काय बघायचे
इथून Chennai Chennai Express shooting place, Taare Zameen Par school, पीकेवालं मंदिर, sydney point, table land सर्व दाखवून माहिती सांगितली जाते. बघा, एक सफेद रंगामध्ये मंदिर दिसतं का तुम्हाला? सिरियलचं शूटिंग झालं. इथं जर गाडीने जायचं झालं ना तुम्हाला, तर याला वाई दर्शन टूर करावी लागते. इथून पुढे चाळीस किलोमीटर जातं. तर इथं गेल्या इथं खाली गाव आहे बघा, या गावाचं नाव चिखली म्हणून आहे. या गावात चेन्नई एक्सप्रेस पिक्चरचं शूटिंग केलं होतं. हे जे कुंभणगाव म्हणून दाखवलं होतं का साऊथ इंडियन, ह्या गावाला नाव दिलं होतं. हे शाहरुख खानचा लास्ट फायटिंग वाला सीन, लुंगी डान्स वगैरे पूर्ण इथं.
इथे झालं ना?
ओरिजिनल नाव चिखली, पिक्चरमध्ये कुंभणगाव म्हटलं होतं. तर बघा, हे पाचगणीचा main point, table line point, इथे तुम्ही आता जाऊ शकता. बघा, इथे गेल्यावर घोडसवारी, हॉर्स रायडिंग चालते. याला प्लॅटो म्हणतात.
इथे इथे
बघा, table line point, horse riding करतात तिथे गेल्यावर. इथं सुद्धा राजा हिंदुस्थानी, मेला खिलाडी, जानवर पिक्चरचं शूटिंग झालंय, टेबल टॉप पॉईंट.
इथे झालं काय?
तर त्याच्यानंतर इकडे गेल्यावर इथे एक शाळा आहे बघा, ह्या शाळेचं नाव आहे निवेरा स्कूल. या शाळेत तारे जमीन पर पिक्चरचं शूटिंग झालं होतं. हे बम बम बोले गाणं, ड्रॉइंग कॉम्पिटिशन. इथे संध्याकाळी चार ते सात वाजेपर्यंत सगळ्यांना फ्री ऑफ चार्ज शाळा बघायला अलाउड सुद्धा असतं. इथं अशा एकूण चाळीस बोर्डिंग शाळा आहेत. पाचगणी ते शिक्षणासाठी फेमस आहे. तर हे आहे बघा sydney point, पाचगणीचा सनसेट पाहायचा पॉईंट. बघा, एका गोल टेकडीवरती स्क्वेअरमध्ये ब्रिज टाईप तुम्हाला स्ट्रक्चर दिसेल उभं केलेलं.
हां,
इथे संध्याकाळी सहा वाजता सर्व लोक सनसेट, सूर्यास्त पाहण्यासाठी जातात. सनसेट, सूर्यास्त पाहायचा पॉईंट, sydney point.
हे बघा टेलिस्कोप, ह्याच्यातून दाखवलं त्याने. पाच पॉईंट मस्त आहेत एकदम.
बोला ना.
तसं आम्ही घोडेवाले, तुम्हाला पॉईंट फिरण्याकरता हा घोडे देतो.
हां.
हा टेबल लँड पण म्हणला तो खूप मोठा आहे, साडेसहा किलोमीटरचा.
किती?
आ- साडेसहा किलोमीटरचा. आशिया खंडातला हा सेकंड नंबरचा प्लेस आहे. पहिला येतो तो तिबेट चायनामध्ये. आणि पॉईंट्स म्हणला तो पूर्ण आतमध्ये नॅचरल आहे. तुम्ही महाभारत ऐकले पाहिले? महाभारतातले जे पाच पांडव आहेत ना, पाच भाऊ, त्यांच्या पाच पांडवांच्या पावलांचे ठसे आहेत हजार वर्षापूर्वीचे. आतापर्यंत आहेत, ते आम्ही सेव्ह करून ठेवले, ते तुम्हाला दाखवणार आहे. त्यांचेच वर्ल्ड फेमस आहे त्या जमिनीखालती गुफा आहेत, केव्स, त्या बघण्यासारख्या आहेत. एक पांडवांची गुफा जिथे पहिले पांडव लोक राहायचे, ज्यामध्ये आता रेस्टॉरंट कॅफे केलेले आणि शंकर महादेवाची मूर्ती आहे, खाली जाऊन तुम्ही बघू शकता. दुसरा एक नॅचरल केव होतो तुम्हाला टायगर गुफा. तुम्ही राहुल राय पूजा भटचे जुनून पिक्चर पाहिले, अली बाबा चालीस चोर फुलजा सिमसिम, त्यातली एक मोठी टायगर गुफा जी नॅचरल एसीसारखं थंड आहे, ती टायगर गुफा मी तुम्हाला दाखवतो.
हो.
हवेच्या राईड जातात ना, पॅरासेलिंग, पॅराग्लायडिंग, तो आतमध्ये ग्लायडिंग पॉईंट आहे. बाजीराव मस्तानी फिल्म पाहिली रणवीर सिंगची, शेवटला का बाजीराव पाण्यामध्ये होतो, तो जलसमाधी घेतो, त्यातला एक मोठा लेक आहे, तो तुम्हाला लेक दाखवतो. ह्या प्लेसचा जिथे एंड होतो, जास्त करून हिंदी आणि मराठी पिक्चरचे शूटिंग होतात, जिथे लाखो करोडोचा खर्च करतात, मूवीचा सेट लावतात, तो आतमध्ये शूटिंग पॉईंट आहे. असे वेगवेगळे तुम्हाला आम्ही घोड्यावरती नऊ पॉईंट फिरवतो.
किती?
नऊ नऊ पॉईंट आहे. तर प्रथम तुम्हाला इथून गेटपर्यंत आहे ना पाचशे मीटरपर्यंत घोड्यावरती पहिले ट्रायल असते, कारण की तुम्हाला घोड्यावरती कम्फर्टेबल होते नाही होते ते बघा. तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटलं, चांगलं वाटलं तर आमच्या मैदानात चार राईड चालतात. दोन जे राईड असतात ते लहान मुला मुलांचे राईड असतात, ज्यामध्ये बेसिक राईड असतात, त्यामध्ये पॉईंट्स नसतात. आणि दोन जे राईड असतात त्यामध्ये तुम्हाला आम्ही पॉईंट्स फिरवतो. आता कमीत कमी राईड म्हटलं तर आपला तीनशेपासून स्टार्ट होतो. तीनशेवाला राईड आहे, सहाशेवाला आहे, हजारवाला आहे आणि दोन हजारवाला, असे चार राईड आहेत. आता घ्यायचं कुठला तर तुमच्यावरती डिपेंड आहे.
हो.
तर मित्रांनो, महाभारतामधले जे पाच पांडव होते ना, त्यांचे पायाचे ठसे आहेत पाच पांडवांचे, तर तुम्ही हे बघू शकता. तर आम्ही टेबल लँडला आलेलो आहे, तर तुम्हाला मी हे पाच पांडवाचे पायाचे ठसे दाखवतो आहे, तर तुम्ही बघू शकता हे.
कुठे?
तिकडे शूटिंग झालेली काय?
हा, तिथे पुढे.
कोणत्या पिक्चरची?
ते काहीतरी नाव होतं धमाल, हा धमालची झालेली तिथे शूटिंग. ते घर पाडताना दाखवलंय ते शेत बीत ते छत्ता ते तिथेच.
त्याच्यात चालत तुम्ही येऊ शकता वरती, चालत पण बघू शकता, काय एवढा काय लांब नाही आहे. फार फार अर्धा अर्धा एक तास तुमचा जाईल, पण तुमचं पैसे वाचतील इकडे वरती. बघूया, गुफा वाटतंय. उगी पाडलं ना त्या ते काय घोड्यावर किती आहे, लहान आहे काय, कपडं खराब झालं.
मग आपण इथं आलो असतो.
रेस्टॉरंट आहे खाली केलं मग. हा बघा रेस्टॉरंट आहे,
आपल्याला माहिती नाही ना आपण, म्हणून गडबड झाला आपला असा.
माहिती नाही आलं असतं हे लोक येतात ना वर.
बघितली पण नाही लोक येताना, आपण तिथंच उगाच शिरलो.
अरे हा ड्रायव्हर पण आहे तसा खरंच.
तिथंच मेल्याने आपल्याला थांबवलं रिक्षावाल्याने पण पुढं आणून सोडायचे ते.
मग हा बघा रेस्टॉरंट, खाली गुफेमध्ये रेस्टॉरंट केलेलं आहे. मस्त आहे एकदम.
हम्म.
कुणाचा आहे
हॅलो.
काय आहे काय खाली
काय? हा. काय नाही.
रेस्टॉरंट आहे की काय?
काय काय करतेस? हा. निघू दोन दिवसात, दोन तीन दिवसात. पैसे आले ना? हम्म. फोन केलास मग? फोन केलास? सांगितलंस?
ठेव आता, तू काम करत असेल काम करत बघ ते.
लिंबू सरबत मागितलाय बघा, मस्त आहे वाटतं का.
ठेव आता.
गुहेमध्ये गुहा, गुहा वाघाची गुहा. त्याला आता बोलूया आपण त्याला.
कुणाला? टॅक्सीवाला काय बोलायचं?
हं? तिकडे जायला.
काय आहे खाली?
खाली भुयारी रस्ता दिदी, अंडरग्राऊंड गुफा ही टनल आहे. इथून जाऊन तिथून यायचं आहे. आत कुदरती थंडावा आणि भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे, पांडवाची मूर्ती आहे बघायला. सेफ आहे गुफा, एन्जॉय करून आणि मूर्त्या बघून यायचं.
किती? वीस वीस रुपये.
पर हेड वीस.
जा.
चल. बघा काळोख आहे पूर्ण. अरे बापरे, असली वाटतं रे.
हा, तिथूनच दिसतो ना.
हा बघा असली आहे वाघ. शंकराची मूर्ती बघा, भारी आहे रे.
हम्म.
पकड असं मोबाईल, असं पकड, फोटो काढता आहे. ही पांडव आहेत, पाच पांडव, कृष्ण आणि ही कोण पांडवांची आई ती आहे, काय ते नाव पण नाही एवढं माहिती मला. हा मला वाटतं हे अर्जुन आहे, बाण दिसते ना समोर बाजूला, अर्जुन आहे. हा भीम, ते कोण आहेत काय माहिती, तिघं मला वाटतं नकुल, सहदेव आणि ही असं. थंडगार आहे एकदम, गुहेमध्ये गेलं नाही. मोबाईल एकदम गुहा बघा काय भारी आहे खरं. तुम्ही आलात ना तर या इकडं. पण एक मी सांगतो, आम्ही फसला घोड्याने, घोड्याने कधीच येऊ नका, कारण हा जवळच आहे पॉईंट, चालत तुम्ही येऊ शकता इथे.